लांजा तालुक्यातील बाजारपेठेतील सार्वजनिक माघी गणेशोत्सव मंडळामार्फत आयोजित लांजाचा राजा गणपती उत्सव विशेष प्रसिद्ध आहे. दोन हजार छब्बीसच्या भाद्रपद आणि माघ गणेशोत्सवात येथे आकर्षक देखावे आणि सजावट करण्यात आली आहे. हा राजा आपल्या जागृत आणि भक्तांच्या हाकेला पावणारा म्हणून लांजा तालुक्यात नावाजलेला आहे. दरवर्षी पारंपरिक आणि आधुनिक थीम्सवर आधारित आकर्षक मूर्ती आणि सजावट या ठिकाणी पाहायला मिळते. यावर्षीही सुंदर अशी गणेश प्रतिमा पाहायला मिळाली आहे. तर जाणून घेऊया इथल्या मंडळाकडून या लांजाच्या राजाची पूर्ण माहिती.
गणपती बाप्पा मोरया. आज आम्ही आलेलो आहोत लांजाचा राजा यांच्या दरबारात आणि पस्तीसवा वर्ष आहे माघी गणेशोत्सवचा आणि आमच्यासोबत आहेत अ, महेश दादा बामणे. आपण बोल अ, बोलूया यांच्याशी आणि जाणून घेऊया की कशा पद्धतीने हे अ, माग माघी गणेशोत्सव साजरे करतात.
मुळात अ, आज आनंदाचा दिवस आहे. आज अ, श्री गणेशाची प्रतिष्ठापना होते आणि या उत्सवाचं एक पस्तीसवं वर्ष आहे. गेली पस्तीस वर्ष आम्ही सगळे कार्यकर्ते मिळून आणि लांजा गावातील ग्रामस्थ भक्तगण मिळून हा उत्सव अतिशय आनंदानं साजरी करत असतो. या उत्सवाचं एक वैशिष्ट्य असं आहे की हा जो आपला गणपती आहे, लांजाचा राजा, हा सर्व भक्तगणांना नवसाला पावणारा हा गणपती आहे. मुळात याची ख्याती अशी आहे की हे जे स्थान आहे, इथे मूळ पुरातन गणपतीचं एक अधिष्ठान आहे. इथे पुरातन काळातलं एक मंदिर होतं, त्यामुळे त्या गणपतीचं वास्तव्य या एरियामध्ये कायम असतं आणि म्हणूनच ही जागा या उत्सवासाठी आम्ही निवडलेली आहे. या उत्सवामध्ये अ, कोकणातील सगळे गणपती घ्या तुम्ही, पण हा जो लांजाचा राजा आहे हा कोकणातला अतिशय सुंदर देखणा आणि सुंदर असा उत्सव या लांजाच्या राजाचा आम्ही करतो.
तर नवसाला पावणारे असे आमचे लांजाचे लाडके बाप्पा विराजमान झालेले आहेत आणि अकरा दिवस इथे भरपूर लोक येऊन जाऊन असतात पंडाळात. अ, अ, मुलं, लहान मुलं पण इथे खेळत असतात आणि प्रोग्राम सुद्धा असतात. तर अकरा दिवस इथे भजन, कीर्तन आणि मुलांसाठी एंटरटेनमेंट प्रोग्राम्स ठेवले जातात आणि अशा प्रकारे माघी गणेशोत्सव लांजात साजरी केली जाते. परत एकदा गणपती बाप्पा मोरया.
यावर्षीही भाविकांची गर्दी पाहायला मिळाली. लांजा तालुक्यातील अनेक लोक या राजाच्या दर्शनासाठी गर्दी करतात. मुंबई, कोल्हापूर तसेच पूर्ण कोकणातून भाविक या ठिकाणी दर्शनाला येतात. म्हणूनच या लांजाच्या राजाला नवसाला पावणारा गणपती बोलला जातो. ब्युरो रिपोर्ट, मुस्कान मुजावर, लांजा.
आपण पाहत आहात कोकण LIVE, प्रत्येक बातमी आपली.